नमस्कार, आपण पाहतात नव महाराष्ट्र. एक धक्कादायक बातमी बीडवरून समोर येत आहे. फरार झालेला वाल्मिक कराड भगवानगडावर लपून बसला होता का? पूर्णविराम. धनंजय मुंडे यांची पाठराखण करणाऱ्या आणि अप्रत्यक्षपणे आरोपींची बाजू घेणाऱ्या नामदेव महाराज शास्त्रीनेच वाल्मिकला आसरा दिला होता का? अशा वेगवेगळ्या प्रश्नांचे मोहोळ सध्या भगवानगडाभोवती दाटले ते या दोन लोकांमुळे. या दोन लोकांवरून थेट भगवानगड आणि नामदेव शास्त्रींवर सोशल मीडियावरून शंका उपस्थित केल्या जात आहेत. पण या दोन लोकांचा आणि वाल्मिक कराडचा नेमका संबंध काय, कोण आहेत की दोन लोक, त्यांच्यावरून नामदेव शास्त्रींवर का होत आहेत गंभीर आरोप, याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून सध्या भगवानगड चांगला चर्चेत आला आहे. भगवानगडाचे महंत Namdev Shastri यांनी वाल्मिक कराड आणि त्यांच्या समर्थकांना भगवानगडावरच आसरा दिल्याच्या चर्चांना उधाण आलंय. हा फोटो पहा. हा फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. या फोटोवर नामदेव शास्त्रींच्या मागे उभे असलेल्या या दोन लोकांमुळे चर्चांना उधाण आलंय. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या फोटोची दोन लोक दिसत आहेत. ती दोन लोक वाल्मिकराची कट्टर समर्थक असल्याचा दावा केला जातोय. सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी ज्यावेळी महंत Namdev Shastri यांची भेट घेतली नेमकं त्याचवेळी ही दोन लोक नामदेव शास्त्री भोवती गराडा घालताना दिसली. जी लोक नामदेव शास्त्रीजवळ उभी आहेत तीच लोक वाल्मिक कराडची निकटवर्ती आहेत असे धडे लढवले जात आहेत. या मागचं कारण काय ते पाहूयात. वाल्मिक कराडनी ज्या दिवशी पुण्यातील सीआयडी ऑफिसला सरळ केलं त्याही वेळी ही दोन लोक वाल्मिक कराड सोबत असल्याचा दावा केला जातोय. ही लोक फरार वाल्मिक कराड सोबतच असल्याचाही दावा केला जातोय. सीआयडी कार्यालयाजवळ गिरट्या घालणाऱ्या याच कराड समर्थकांना माध्यमांनी प्रश्न विचारल्यावर त्यांनी त्यावेळी आपण कराड समर्थक असल्याचे उत्तर दिल्याचेही समोर आलं होतं. सरळ झालेल्या वाल्मिक कराडसाठी त्याच्या समर्थकांना थेट सीआयडी कार्यालय गाठल्याचा दिसून आलं होतं.
काय झालं मला सांगता येणार नाही. मी त्यांच्या सोबत नव्हतो, मी माझ्या दुसऱ्या कामासाठी आलेलो आहे.
तुम्ही आता सीआयडी ऑफिसमध्ये होता,
पण तुम्ही सकाळी आता सीआयडी ऑफिसला होते.
हो,
सीआयडी ऑफिसमध्ये कुणासाठी आला होता?
आम्ही सीआयडी ऑफिस मध्ये नव्हतो आलो, आम्ही समोर उभा होतो.
तुम्ही सीआयडी ऑफिस मधून बाहेर आला, कुणासाठी आला होता तिथं?
हो, मी सीआयडी ऑफिस मधून बाहेर नाही आलेलो.
आता समोर वाल्मिक कराड यांच्याबरोबर होता.
पण ते आरोपी आहेत वाटते का तुम्हाला?
ते आरोपी नाही तर वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झालेला नाही, त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. ते तपासात काय निष्पन्न व्हायचं ते होईल. पण या गुन्ह्याच्या आडून जे पंकजाताई असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, यांच्यावर जे राजकारणाची पोळी भाजून घेण्याचे काम बीड जिल्ह्यातील नेते आणि इतर काही राज्यातले मोठे नेते करत आहेत, त्या गोष्टीचा खऱ्या अर्थाने आम्ही निषेध करत आहोत. आणि आम्ही आलो म्हणजे काय, आम्ही काही गुन्हा दाखल केलेला नाही मोठा.
चले, ओके, बरं ठीक आहे, ठीक आहे.
सरळ झालेल्या वाल्मिक कराडसाठी त्याच्या समर्थकांना थेट सीआयडी कार्यालय गाठल्याचा दिसून आलं होतं. आता तेच लोक महंत नामदेव शास्त्री महाराजांना सुरक्षा देताना दिसून आले. त्यावरून वाल्मिक कराड आणि भगवानगडाचे नेमकं कनेक्शन आहे तरी काय? वाल्मिक कराडचे समर्थक नामदेव शास्त्री यांचे शिष्य आहेत का? फरार झालेला वाल्मिक कराड खरोखरच भगवान गडावर लपून बसला होता की काय असे तर्क लढवले जात आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं उत्तर कमेंट करून नक्की कळवा. हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.